लढवून जनसुरक्षा बिल कसं आहे, चांगलं आहे आणि जनतेची सुरक्षा कशी करू याच्या बाबतीतले इथे सगळे सविस्तर मांडणी केली.
ठेवा खाली. आधी हे घेऊ, मग हे.
आमचं म्हणणं आहे जनतेची सुरक्षा तर ठेवा बाजूला, पहिलं मंत्र्यांची सुरक्षा करा. कारण एक व्हिडिओ ही चड्डी बनियन गँग किंवा चड्डी टॉवेल गँग चे व्हिडिओ महाराष्ट्रात फिरतायत आणि या गँगचे व्हिडिओ एखाद्या मंत्र्याच्या बेडरूममध्ये असलेले व्हिडिओ बाहेर येत आहेत. आपण विचार करा की महाराष्ट्राच्या या मंत्रिमंडळाचा किती नाचक्की होते की बेडरूम मधले व्हिडिओ बाहेर येत आहेत, मंत्री सुरक्षित नाहीयेत.
ठीक आहे, राहू दे जरा.
जनतेची सुरक्षा ठेवा बाजूला, मंत्र्यांच्या सुरक्षतेचा प्रश्न निर्माण झालेला आहे आज. आणि जाहीर कार्यक्रमात पुन्हा सांगतायत की पैसे कमी पडले तर आम्ही देऊ, पैशाची बॅग दिसते. आणि त्याच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण झालाय की या नाही, मी सांगतो 289 कसा होतो, महाराष्ट्रातला मंत्री सुरक्षित नाहीये, अधिवेशन चालू आहे.
आपण 289 कसा होतो एवढंच सांगा आता.
जर महाराष्ट्रातला मंत्री सुरक्षा नाहीये आणि इथे जनसुरक्षा विधेयक आणलं जात आहे तर महाराष्ट्राच्या मंत्र्याच्या सुरक्षितेसाठी आणि त्याच्या बाबतीमध्ये पैशाची बॅग दिसते, ज्याच्यावरती इन्कम टॅक्सची नोटीस आहे, तरी देखील धीट मंत्री पैशाच्या बॅगा घरात ठेवताय. आणि अगदीच काय नाही तो, अहो सरकारतर्फे दोन दोन कपडे तर द्या, सगळे उघडे फिरतायत. काय चाललंय, उघडे नागडे फिरतायत मंत्री. नाही नाही, पण बेडरूम मधला व्हिडिओ आला कसा बाहेर? बेडरूम मधला व्हिडिओ आला कसा बाहेर? आमचं म्हणणं तेच आहे की बेडरूम मधले व्हिडिओ बाहेर येत आहेत, याचा अर्थ मंत्री सुरक्षित नाहीये. मी बेडरूम मध्ये सूट घालून झोपा असं सांगितलेलंच नाहीये. माझं म्हणणं असं आहे, बेडरूम पर्यंत तुमची यंत्रणा पोखरली गेली आहे. डिजिटलायझेशन फ्रॉड हा जो आहे हा मंत्र्याच्या घरापर्यंत गेलेला आहे आणि त्याच्यामुळे मंत्री जर सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य माणूस काय सुरक्षित राहील? म्हणून याची उच्चस्तरीय चौकशी लावून तो आलेला व्हिडिओ खरा आहे का खोटा आहे त्याच्यासाठी फॉरेन्सिककडे पाठवा, त्याच्यावरती SIT नेमा, पहिले मंत्र्याला सुरक्षा द्या आणि नंतर जनतेला सुरक्षा द्या, असं माझं 218च्या माध्यमातून आपल्याकडे म्हणणं आहे.